HF ताजी जनलेली गाय. मामा वासरू वाडा. रात्री जनलेली गाय, प्युअर HF, तीन सडी, एक सड कायमचा मुक्का आहे. तीन सडी, रात्री जनलेली गाय. दुसऱ्या वेताला जनली आहे. पुढचा एक सड पूर्णतः बंद आहे. खाली गोरा झालेला आहे. रात्री जनलेली गाय मोठ्या मापाची, 20-22 लिटर पहिला रोज दूध पिळलेली गाय. गाय अतिशय मोठ्या मापाची आहे. एक सड पूर्णतः बंद, तीन सडी म्हणून विकायची आहे. खाली गोरा झालेला आहे. चल चल, थांब. पुढच्या बाजूचा हा सड पूर्णतः बंद आहे. हे सड ॲक्युरेट चालू, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. हा एक सड पूर्णतः बंद. जाऊ दे. गाय मोठ्या माप.